आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
ऐक मग झोपले रे.
आला वय, बरं झालं बाबा.
आलो आता काय करते वन वन करून तो लगेच बोलिलं नको राहू म्हणले मुक्कामी.
झोपले होते बाबा, बरं झालं आली वय. बस कल्याण हो बाय.
दोन्ही हाताने काय झालं असतं, पडली असती तर. काय तू तीन.
पाणी बिनी प्यावा, तोंडात पाय धुवा, लयच कंटाळा आला काय ग?
आता ती आतली आहे ना, आता तिला कळावं नाही का मग गाडी वाजली किती वेळ झाले, 10 मिनिटं झाली. तिला गाडी वाजून तर ते अजून हिवताप आलं काय काय माहिती.
अरे पसरलेली असेल ते काय जागी आहे का? पण ताटल्यामुळं ये.
दिवस मावळतात तिचा आता.
अरे कवा बी बसतात हो, कसं खकोळ्या घेतात आणि कवा बसत. उगल्याला कळत नाही दिवस आणि मावाळ्याला कळत नाही. पोटा पाण्याला सुद्धा टायमाला करतात का खात्यात त्या खकोळ्यामुळं काय नाही सुचत. उठ बाई, ये तोंडात पाय दोन तांब्या भरून आण त्याला.
मग आता 8 दिवस गेली ती, लावित नव्हते ते, म्हणले आमच्या इथंच राहून द्या आणि तुम्ही बी राहा इथंच.
का आता काय करू बाई?
हा मग म्हणले ते बारकी तोवर, ते म्हणले बारकी तोवर येड्यावर कमी करीत नाही तोवर तिथंच राहा म्हणले.
अरे घर जावाय तसं घर जावाय कराय म्हणावा, त्याला लेकी निसते असल्यावर करावं लागतं घर जावाय. लेक आहे तुम्हाला.
आता आम्ही मोकळा आहे का ते राहायला,
हा म्हणावं तसं नसतं, खूप चूक असते.
पण ते कसे बी चांगलेच येत आपल्यापेक्षा,
बरं झालं बाबा.
आपले आपले म्हणून फार डोक्यावर बसले
हा तसं का असाना बाबा,
सखी. ते बरे येत एक वेळेस लांबचे.
तसं असतं का आपलं ती बाबू बाबू लोकांचं ते काय
हा बाबू बाबूच करीत बसतो.
असू दे, असं जा
राणे
जा उठ आण बाई, उठ बघ राणे झोपलेली असं ना, आण तांब्या भरून जा.
कुठं झोपले
बघ बाबा असेल कुठं घरात.
राणे? ती अश्विनी आली, बघ जरा बाहेर जा.
आले होय बाई साहेबीन, लय दिवस झालं गेलत्या.
अगो बाया, पाणी आणायचं तांब्या भरून तर आले होय बाई साहेब, कसं कसं?
मग काय पाहुण्यात का काय त्या बघा ते जरा.
अगं मला लांबून आली ती, वाढू झालं उन्हातून आली.
घ्यायचं होतं ना हाताने.
बघितलं का, लाज वाटते की तिला?
मी आणलं होतं.
मग बाहेरून माणूस आलंय आणि काय बोलती. पाणी आणलं, बारीक झाली असती काय? होय रे, जा पाणी आण उठून मला प्यायला.
मग झाल्यावर झाल्यावर बारीक झाल्यावर
पाणी आण ना. हा, हिला समजून सांग जरा थोडं. अरे
मरून दे, कुठं नाग्या शेंग शिमगा खेळतो बाबा, जाऊन दे मरून दे, आपलं बारीक व्हा लहान बापाचं.
हिला पुढल्या वेळेस हिचा खपत करून टाकतो आता. हिचं आहे ना,
झाला असं.
तिथं बोलून घेतो आणि त्यांना त्याचं तपलं ते तिकडं इथं ठुतच नाही त्यांना.
माझ्या आई बापाचा उद्धार करून झाला असन तर पुढचं बोला काहीतरी.
ज्याच्या त्याच्या मागं देते, देऊ ज्याच्या त्याच्या माग,
हा, पुढचं बोला काहीतरी.
ते आपल्या हाताने जाऊन दे मरून.
उतारा कुठून आलाय काय नाही, तिला तेवढं समजत नाही थोडंफार.
समजलं असतं तर या गोष्टी फार आल्या असत्या का?
लयच मोठी खरेदी करून आल्यात काय ना.
तुला बाकीच्या पंचायती काय करायचं, तिच्याकडे काय गरज आहे बघायची?
तिला तेवढं ठेवा देवा येतो फक्त.
पाणी द्यायचं ती गेलं लांब अन दुसरंच बघत.
तीच म्हणलं लय मोठी खरेदी केलेली दिसते. बाय बाय, तिकडं आत्या तिकडं काय बाजार फिजार भरला होता का हो? 10-10 रुपयाच्या वस्तू आणलेल्या दिसत्या.
अगं तुला काय करायची, राहायची असो ना तर पाचशे.
ज्याने का ब्रँडेड बघितलंच नाही त्याला काय कळायचं 10 रुपयाचे का काय.
बघा किती ब्रँडेड वस्तू आहे त्या.
अगं पण तुला काय करायची, तपलं ती कशावरच का असा?
मला तर 10 रुपयाच्या बी कमी वाटतात ती.
जळणारे जळणारच आहेत दुसऱ्यांवर.
अगं बाया बाया, आता ती तसली गळ्यात घालायची होती. पेंडल वेगळा घेतलाय आणि चेन वेगळी, लय भारी वाटतात.
नजर लागल माय बघावं बी नाही बाई कोणी, मी तर म्हणते.
एवढं सुंदर आहे जणू काय सोन्याचंच.
ज्याचं त्याचं कसं का असा काय करायचं आपल्याला?
हा, पण सोन्याचं आहे काय एवढं त्याला नटाफाटा करावा.
मग काय
50-60 गळ्यातले दिसते त्यात मला तर.
जुनं असं ते कसं असं त्यांचं हाय ना ज्याचे
10-10 वाले असते ना.
बघितलंय म्हणलं अवघड आहे बाई. लॉकरमध्ये ठेवावं लागेल कपाटाच्या, नाही तर जायचं चोरीला.
बाय बाय बाय, चोरून फिरून आणले का काय कुठून यात्रेतून? सोन्याचं दिसा ना ती आलं गच चमकत आहे.
वरचे पंचायती काय करायच्या तुला, ते आपलं कसं असं.
नाही पण बाजारच असल्यावर लोकर मध्ये काय ठेवा असं मला म्हणायचंय.
दगडाला काय कळायची किंमत
जणू काय हे लय.
पर्साची.
लय जणू काय स्वतःलाच, आम्हाला काय नाहीच वस्तू अशा.
अगं
थोबड बी नव्हतं बघायचं मला, पण आता काय.
नव्हतं बघायचं, यायचंच नव्हतं थोबाड बघायला. आता आलं तर थोबाड बघावंच लागल ना.
ए, मोरच कशाला बोलत कळत यायचं नव्हतं मग कुठं जायचं ग?
आता कशा तुम्ही आत्या तुमचं हे काय माहित.
चुलीचं लाकूड चुलीलाच घालावं लागतं ग बसा न त्याचं.
हा मग तिकडे जाळायचं ना चुलीत, तिकडे नदीतच जाळायचं.
हा चुलीत तिकडं जाळायचं. मग शनी एवढं मोर्च बोलत असते.
हा
सास सास तिथं आल्या गेल्याशिवाय होतं का? कवर राहते ना आई बापाची तर.
मग नवऱ्याला घेऊन तिकडेच राहायचं.
हा
राणे लय वाच वाच करू नको,
हा झालं, आरोळी दिली साहेबांनी.
मग तुला तुला लाज पाहिजे ना, कसं आपलं मोठं आहे दीरबाई आहे, त्यांनी आपल्याला बोललं तरी कपन घेत्यान, आपण घ्यायचं आणि त्यांना कसं बोलावं मग तुला कळाय पाहिजे बिल्लाजी कोत्री.
हा बाई कसं खपून घ्यावा, कसं त्यांनी माझ्या संग राहावा.
हा आणि उलट त्यांनाच म्हणती की असं करा तसं करा, तिकडंच राहायचं तिकडंच बसायचं. किती दिवस राहीन ते? कवर राहीन बरं तिकडं?
राहायचं होतं माझं काय, माझं मी राणी आहे इथं, माझं नाव बी राणी आणि मी राणीच इथली, कळते का?
आणि ती कवर राहीन माहेराला? कवर ठेवायचं तिला तिकडं?
मग दाशी आली की करायला काम.
तू सारं काम करणार का?
लय पुढलं बोलू नको, नाही तर ना आजच्या आज बाहेर काढीन.
हा हा हा
लय आगावपणा केला दाशीन फिशी म्हणल्या मूस काढून बाहेर काढीन आणि त्या दलिंद्र्या बापाच्या मग वा घरापुढं टाकीन नेऊन.
हा जणू काय स्वतःच सासरवाडी लय भारी लागले दुसऱ्याच्या बापाला
हा लय पंचायती नाही करायच्या.
स्वतःच तर काय तर
टोल्याच आता बोललो असतो.
हा काय काय म्हणतात ना, घर में नाही दाना आणि बाहेर बाजीराव माना.
अगं थिरा
आई तिला समजून सांग, वाच वाच करू नको, नाही तर आजच्या आज बाहेर काढीन मी तिला.
गपकी अगं तू थिरा जरा.
हा मी म्हणायचो ना वाकडन तिकडं
तिकडं काय लांब जाऊन काय बोलावं माणसानी, पण समोर येऊन बोलावं ना, काय बोलायची.
निमेरात बाहेर काढीन तिला. करायचं काय आई तुला?
हा निम्या रातच्या बाहेर काढीन, काय गरज आहे काय असल्यांना कोण विचारित नाही.
नको तुझी माझी करू बस ग.
तुला समजून सांगतो काय इथं काय हिला वडून बाहेर काढी ना लय पंचायती गेल्यावर. हिला समजून सांग.
कसं करा बाबा, तुमच्या नशिबाला आला असेल तसं करा.
काय
तुला वाटतंय तसं सोपं नाही, मूस काढीन तुला मग लय आगापाना केल्यावर.
समोर येऊन बोलत जा म्हणजे इथं काय तुझं दादा आहे.
समोर म्हणजे काय तू काय डॉन फिन झाली काय कुठाली?
मग आहेच लईच
हा आणि दाशी म्हणजे काय मूस काढत आणीन
अगं मोठा आहे तो, नाही बोलावा.
दाशी म्हणजे दाशीच असती, दाशी दाशी कशाला म्हणतात?
उतार्या वाहनाचं. हिला समजून सांग अजून नाही निमेरात बाहेर काढीन हिला.
कसं असेल तसं करा बाबा, माती जाऊ तिकडं. आता कुणा कुणाला सांगू आणि कुणा कुणाला गोंगल्या कुठं
कुठून उतारा खापारा आलाय काय ना असलं वाहनाचं आगा वाहनाचं.
काय
काय
काय नाही.
लावा बरं हात, मी नाही पोलीस स्टेशनला गेले तिथून पुढं.
हा पोलीस स्टेशनला तो बाप बाप आणू ना.
काय आणि काय करशील?
हा नुसते हातच करा.
काय हा करते अगं?
हा नाही आई तुला लय वेळा सांगितलं नाही तर लय डोके कुठं कुठं काय करती, रोज तोंडाव तोंडे, रोज तोंडाव तोंडे, रोज असं बोलणं म्हणलं आपल्याला नाही जमायचं,
कुठं कशाला नादी लागतो?
अहो पण तुम्ही तरी कशाला लय बोलताय?
तुला सांगतो.
तसं बी आपल्याला वाईलच घ्यायचंय आता, कशाला कोणाच्या नादी लागायचंय?
बरं बाय कसं
समजून सांगा. हा नाही तर निमेराच गेटच्या बाहेर कुत्तेवणी.
हाड चल जान दे, कळलं का?
कुत्र्याने हाट करायला इतकं मोगलाय माझ बी.
हा बापाचं आहे इथं, माझं नाव आहे,
ओ नका तोंडाला लागू.
हा
कोणाचं नाव नाही इथं.
कोण कोण किती टुरटूर करते ना
हा
हा सगळं सगळं माझ्या नाव आहे इथं.
किती दिवस मला पण बघायचं आता मी वायली घातल्यावर. चला
आगावपणा कमी करायचा.
रावा मग वाहिलं लय नाकाने वांगी नाही सोलावा माणसाने.
वाहिली नाही नाकाने नाही, आम्ही खालून सोडितो मग. हा लटरीला पेटल्यावर नाक फेक आमच्यापाशी नाही सांगायचं.
चला चला चला.
तिचं नाव त्याला बोलून घे आणि इथं काय असेल काळं थापड तिकडं पालथं घाल.
अगं बास की नका तांडव बावड्या, जाऊ दे मरू दे. हा हा तसंच करू बाबा, मरू दे.
कसं नाही तुला समजून सांगतोय अजून बी, हिला आगावपणा एवढा आगावपणा हिचा कमी नाही.
आईच्या जीवाचा मरण सगळ्याला आईला फाशी आहे, ह्याला कमी करा त्याला तर मग.
आईला नाही तुला सांगतोय आता, तू तू करती धरती ना, मग ही समजून सांग.
हा बरं सांगते बाबा.
हिला किती वेळा समज आगावपणा आगावाने बोलायची गरज काय हिला?
अरे मग तसं त्याच्यामुळं तर ते चाललंय ना हिळसांड.
हिचे अश्विनी अश्विनी बोलत का ती एवढी आगावपणी? तू तू नांदिली नाही का तिला? तिला हिच्यावर आधी 10 वर्ष नांदिली ना.
अरे बाबा पाचशे बोट सारखी नाही तर एखादा आगाव असत, असून ती जाऊ दे मरू दे कुठे.
मग आगाव कवर आगावपणा हिला कळत आहे काय चाललंय काय नाही. रोज बांधणं उठून सुटून दिवसाड बांधत नसते.
एखाद्याला सवय असते भांडल्याशिवाय पोट नाही भरत.
अरे काय सवय असती असले मग थोबाडा पुढं बी नाही ठेवा.
एखादं भांडण सर तर ते तिचे दिवस भांडल्याशिवाय भागतच नाही.
एखाद्याला जर जमत नसन थोबाडा समोर राहायचं तर त्यांनी बिंदास घर सोडून जावे.
बापाचं आहे माया गारा आजूक बी समजून सांग, नाही तर एकटी बी हाणीन ना मी आता. मग मी माग पुढं बघायचो नाही तुला सांगतो.
तर तिचा नवरा ती बघन जाऊ दे मरू दे मोकळं.
नवरा नवरा तर असलाच आहे झापे वाहनाचा, त्याला तर कोणालाच बोलत नाही काय नाही काय नाही.
ते होत असलाच ते हिने केलाय ना पार तो बैल झालाय, हिने केलाय बैल त्याला.
त्याला सांगतो तो उद्योग तू बघ. हा बैल झालाय.
आला असन कोणाच तरी फोन, जायचं असन गावात गावात उधळायला.
हा पंचायती कमी करायला लावा तिला.
अगं तुला काय करायचे, तो कारभारी म्हणून चिंता आहे.
आजूक बी सांग
म्हणजे मला मला बोलते ती नाही दिसत तुम्हाला.
उतळा फिदळा हिला समजून सांग, नाही तर मी आत्ताच्या आत्ता बाहेर लावीन.
माणसात आता त्या गावातला आहे गावकरी म्हणल्या जाय नसेल
तुला काय हिला काय पंचायत करायची? मी काही करू? ही काय माय बाप आहे काय माझा?
एवढंच करायचं होतं तुला, हीच बोलून घ्यायचं होतं ना.
मी मूस काढीन आणि बाहेर काढीन आत्ताच्या आत्ता तुला सांगतो. एक शब्द जर पुढे बोलली तर दुसऱ्या शब्दाला बाहेर घासन तू. हा ध्यानात ठेव, जर वाचवाच केली तर.
एक शब्द बोलले
दुःख हवा आणाचं, दुःख खायची अक्कल नाही कोणाला.
गपची जरा दाबाड लावून घे की जरा बोली तिली कसं कळ
माझं धाबाड गप बसत नाही, त्याला काय करायचं पर्याय आहे का त्याला?
अगोचर
हा मी आहेच, त्यात काय वादच नाही, अगोदरच आहे मी.
मरून हिच्या आला असलं पाया कोणतं खात्याने वाहिलं करून मरून तिकडं कसं करू. जा उठ हाल काय हो करते
हे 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 मी चालले, इथं काय कोणाला रेटा थापून नाही ठेवली मी, मोकळी नाही.
नको थापून चट करून खात्यान तुझ्या नाही जीवा.
हा.
आज तू आजवर तूच नव्हती भांडी कुत्री त्यांना घालणारी. काल एक दिवशी आली मुडी कारभारीन नुसतं झुंजत राहते, नुसते त्यांच्या संग झुंजावर माझ्या संग झुंजावर. हौसनी केली बाची तिने दावली काशी. तुकडं पाणी नको घ्यायला, मग आपली माती जाऊ तिकडे झोपते बाय, जीवाला वैताग आला, नको नको केलं बाय. कर बाय स्वयंपाक पाणी तू तरी.
करते ना, मला काय काम आहे.
बया तिचं ऐकून हे बी लागलं.
जसं होईन तसं. हा.